पॉक्स या 4-5 जर वॅक्सिन केल्या तर तुमचा गोठा 100% निरोगी राहणार. तुम्हाला म्हणजे आजार शून्य होऊन जाणार तुमच्या गोठ्यातले. काय होतं, सुरुवातीला लोकांना माहीत नसतं लसीकरण, लोकांना वाटतं खूप महाग येतं लसीकरण, म्हटलं की खूप जास्त पैसा जाणार, त्यामुळे लोक लसीकरण करत नाही. पण लसीकरणाला जास्त काहीच खर्च नाही. लसीकरण एका 100 शेळ्यांचे लस ETची जर घेतली आपण तर इथले 200, 250, 300 रुपयापर्यंत जाते. 100 शेळ्या त्यात कव्हर होतात. त्यामुळे लसीकरण जास्त खर्च नाही. आणि लसीकरण महत्त्वाचे म्हणजे एक ET plus ET आहे, FMD आहे, PPR आहे आणि HS आहे, या 4 आणि GOAT POX आहे, या 4-5 जर वॅक्सिन केल्या तर तुमचा गोठा 100% निरोगी राहणार. तुम्हाला म्हणजे आजार शून्य होऊन जाणार तुमच्या गोठ्यातले. नॉर्मल जे सर्दी खोकला ते तर चालूच राहतं, पण बाकी ज्या व्हायरल इन्फेक्शन आहे ते आपण वॅक्सिन केल्यानंतर कमी होऊन जातात.
तर कोणती वॅक्सिन कधी द्यायला पाहिजे आणि कोणत्या वयात असतेवेळेस द्यायला पाहिजे आणि किती एकदा दिल्याच्या नंतर किती वर्षापर्यंत आपण त्याचा म्हणजे इफेक्ट असतो?
ETचा आपण पिल्लं जेव्हा 2, 2.5, 3 महिन्याचे होतात तेव्हा आपण वॅक्सिन करू शकतो. ते 14 दिवसानंतर त्याचा बूस्टर डोस द्यावा लागतो. 1 वर्षापर्यंत ती वॅक्सिन चालते. 1 वर्षानंतर परत तुम्ही रिपीट करू शकतात.
ओके.
FMDचं पण तसंच आहे. पिल्लं 3-4 महिने झाले की तुम्ही करू शकतात, 1 वर्ष चालतं. PPRचं वॅक्सिन एकदा दिलं की 3 वर्ष तुम्हाला बघायची गरज पडत नाही. PPR एकदा जर शेळ्या तुम्ही गोठ्यात आणल्या तर 3 वर्ष तुम्ही PPR करू नका, काहीच प्रॉब्लेम येत नाही.
ओके.
आणि GOAT POX 1 वर्षानंतर करावं लागतं.
आणि HS?
HS पण 1 वर्षानंतर करावं लागतं.
ओके. तर म्हणजे हे जर आपण वॅक्सिनेशन केलं तर आपल्याला जे वेगवेगळे जे आजार आहेत ते म्हणजे हां, म्हणजे
ते कमी होऊन जातात, म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढून जाते शेळ्यांमध्ये, त्यामुळे ते आजाराला बळी पडत नाही.
बरोबर. कोणते कोणते आजार, जसे उदाहरण सांगायचं झालं तर म्हणजे लोखंड वगैरे लागलं, जखम वगैरे झाली तर त्याच्यामुळे दगावण्यापेक्षा ते TTची दिलं तर
TTचे लस दिली तरी दगावत नाही त्यांना, जी धनुर्वात म्हणतो आपण तो होत नाही.
हां, बरोबर. त्यानंतर जे खुराचा रोग आहे किंवा जे तोंडाला FMD जर दिलं तर
FMD असतं त्याच्यामुळे ते होत नाही. कारण शेळ्या काय होतं, कवळा आपण जेव्हा पावसात ओला चारा आणून टाकतो किंवा पावसात शेळ्या चिखलात जातात, ते खूर फुटणं, तोंड येणं हे कमी प्रमाणात होतं.
ओके. आणि हे जे GOAT POX जे म्हणतो आपण देवी, तर हे नेमकं कोणता आजार असतो आणि याच्यापासून कसं काय बचाव होतं?
गोट पॉक्सची तुम्ही वॅक्सिन केलं तर GOAT POX होतच नाही.
GOAT POX म्हणजे काय नेमकं?
शेळ्यांना फोडं फोडं येतात अंगावर, पूर्ण पूर्ण फोडं फोडं येतात.
ओके, म्हणजे पूर्ण शरीरावर जे आहे ते फोडं फोडं येतात, तर ते जर यायचं नसेल तर आपण GOAT POX नावाचे लसीकरण करायला पाहिजे.
GOAT POX लसीकरण करून घ्यायचे.
आणि हे HS म्हणायचे जे आहे ते त्याचं नेमकं काय असतं?
HS म्हणजे घट सर्प. ते काय होतं, शेळ्यांना जेव्हा आपण सूज येणं, याच्या खाली सूज येणं, तोंडाच्या खाली, गळ्याखाली सूज येणं, त्या त्या गोष्टी कमी होऊन जातात.
ओके.